गुड इव्हिनिंग मित्रांनो. आज बुधवार आहे आणि आज आहे गटारी अमावस्या म्हणजेच गतहारी अमावस्या. आणि उद्या गुरुवार आहे, त्याच्यामुळे उद्या काही बंद आहे. उद्या अमावस्या असली तरी उद्या गुरुवार आहे, त्याच्यामुळे नॉनव्हेज बनवणं बंद आहे. आणि शुक्रवारपासून तर श्रावण चालू होणार आहे, म्हणून आज बुधवार आहे. मग म्हटलं चला मटण बनवूया, chiken बनवूया. मग आम्ही आज आलोय मटण आणि chiken घेऊन, आताच आलो ड्युटीवरून येता येता.
आणि बायकोन लावलंय कामाला.
आणि हे बघा इकडं हे कांदा कापायचं काम चालू आहे. किचनमध्ये उभा राहून video बनवतोय, कारण की मला पण आता किचनमध्ये काम आहे, कारण की ते स्वच्छ करायचं ते सगळं काम माझं असतंय, त्याच्यामुळे आता मी ते काम सुरू करतो. ते ग्रेव्ही बनवायचं काम सुरू आहे. आता मी माझं काम सुरू करतो.
असं.
पहिले chiken वगैरे साफ करतो, मटन पण आणि chiken पण दोन्ही पण साफ करतो.
तुम्हालाच करायला लागणार आहे.
अरे पिशवी पण खोलत नाही, जाऊ दे तोडून टाकतो.
चला चला आवरा पटकन, झालं पाहिजे पटापट.
इथं काय चार हातात का मला?
मग काय, दो तुमचे दोन माझे दोन झाले का नाही चार? पटपट पटपट.
मटन chiken
तुम्हाला साडेआठला जेवायला देते मी कंप्लेंट.
मीच बनवून मीच खाय, काय फायदा आहे?
मग थोडीशी मदत, पूर्ण कुठं म्हणजे बनवा. मी पटपट आता मसाला बनवते. कोणत्या bhakri बनवायच्या?
बनव नाचणीच्या, बनव नाचणीच्या
नाचणी नाचणीचं पीठ नाही ना, पण बनवलं असतं.
घेऊन ये.
आता आता टाइम नाही तेवढा काय घेऊन यायला. आणला असतं पण आता टाइम नाही. चला मला आता लय भूक लागली बाबा. पटापट पटापट पटपट हात चालव.
साफ झालंय
हा
आता माझं काम संपलं. आता मी फक्त टाइमपास
टाइमपास नाही देणार नाही लवकर जेवायला मग मी
बस तू तिकडे तशीच करण्याचं ठेव.
देणारच नाही मग.
तर आता मी पहिले ना एक नाही हे इकडचं आहे, हे मटण इकडे टाकीतो, chiken इकडे टाकीतो.
बरं टाका, हे तर कांदा कापून ठेवलाय घ्या.
एवढासा
किती पाहिजे अजून मसाला करायचा?
तेल कुठे? तेल दे जवळ ठेवलं सांग तरी.
आता घ्यायचं नाही तिथे समोरच ठेवलाय ना. तुम्हाला कुठं दिल्लीवरून आणायचे?
चला इकडचा छोटा तो तापलाय. आता
काय टाकता?
बस का एक चमच?
बस बस, जास्त तेल वापरायचं नाही.
मला चमच दे चल दोन. पटकन पटकन, टाइम नाही माझ्याकडं.
माझ्याकडे तरी कुठं टाइम आहे.
तो तुझ्या चिकन एवढा आणि माझ्या मटणाला एवढा.
माझ्या चिकन तुम्ही फक्त खा, मग सांगते तुम्हाला.
आमच्या मटणाला तो हात लाव, मग सांगतो तुला.
अजिबात नाही लावणार आहे.
इधर इधर. हे बघ, आता तुझ्याकडे माहितलंय, मीठ घेतलंय, मसाल्याचा डब्बा सुद्धा घेतलाय मी चक्क.
काय? हा,
पहिले ना
एका त्याच्यात डबल डबल मीठ टाकू नका म्हणजे झालं.
नाही, मी काय एवढा अडाणी वाटलं का तुला?
नाही टाकशाल.
हम्म. तुझ्या चिकन मध्ये टाकला
हम्म.
आता. हम्म. मटणाच्या ह्याच्यात पण टाकला.
हम्म.
तर कांदा जळायला जळायला लागला रे.
टाकून द्या ना मग पटकन.
हम्म. हळद आणि धना पावडर. मला त्या चिकनचा सूप द्या जरा बहिणी.
अजिबात नाही. तुम्ही तुम्ही काय म्हणले, तुमचं चिकन हात नाही लावणार आता अजिबात नाही तो चिकन सूप नाही काय नाही.
हम्म. फक्त फक्त सूप. ए चिटिंग आहे.
जे काय खायचं ते हे चिटिंग
तर मग परत मटणाचा रस्सा नाही देणार तुला मी.
नाही खाणार
तो सुकाच खा.
मी. माझंच काय
दे इकडं. ते पकड कुठे
पकडते. कुठे गेली? एक वस्तू जागेवर ठेवत नाही.
स्वतःच. मी काय दिवसभर किचन मध्ये नसते, स्वतः असते ती.
मी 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 म्हणली मी.
हम्म, मग तू स्वतः बोल ना.
मग मीच म्हणली.
तर झाकण ठेवून पाणी ठेव. तो चिकनचं बघून घे तिकडं. नाही मीठ ए डाला धना पावडर आणि हे टाकलं मी मटण. हा हा हा. अरे काय टाइमपास करते, शिजलं का?
बघा ना चेक करून, मला काय राहत
शिजलं असं ते बरोबर ना. उगाच जास्त कशाला शिजलं? जरा कच्चा असलं मग हे शिजू दे. आहे आमचं मटण शिजू दे, समजे त्याला अजून वेळ लागणार शिजायला.
हे शिजलं असेल ना?
हम चेक करून बघतो बरं.
नको, तुम्ही.
नाही अरे थांब थांब थांब, उगाच थांब थांब, अरे परत तुला कच्चा खायला लागेल.
नका चेक करू, मला माहिती दुसरं
थांब.
मला चालतंय कच्चं खाल्लं.
हे घेऊ का तुला? थांब बघतो बरं, शिजला असेल तर शिजला असेल, नाही तर राहू दे. हो तुला परत वाईट नको वाटाय, माझं chiken व्यवस्थित नाही झालं म्हणून.
मला नाही वाईट वाटत.
पीस बघतो एखादा शिजून,
काय माझे पीस बघू नका तुम्ही, मला माहिती आहे ते चांगलंच आहे.
एक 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 घेतो, एक एवढंच एवढंच एवढं.
उगाच आणि त्यांच्या चिकनला मी घेत नाही नाही नाही.
अरे उगाच परत तुला काय परत नको हे वाटायला शिजलं नाही काय नाही. मग तुला टेस्ट सांगतो फक्त टेस्ट, मग बनवतो.
खा म्हणतो, खा ना.
हा हा मस्त लागतं रे, पण आमच्या मटणा एवढा नाही.
काय हा काय हा द्या इकडं.
नाही नाही थांब. थोडा थोडा.
उगाच उगाच
हा
काय हा काय हा
बरं वाटलं रे.
बरं वाटलं.
हा जाऊ दे, मटणाचा एक पीस देतो तुला नंतर.
नको मला तुमचं मटण
जे भात झाकण ठेव बघ, ध्यान नाही काय नाही.
ठेवते ना या.
मी बघ बरं किती मोठं काम करायला लागलो.
किती काम केलं मोठा.
हा हम्म
काय
छान शिजले. मटण चेक करायला लागेल ना.
ह्याच्यात काय काय टाकतात?
हा
ह्याच्यात काय काय टाकतात?
तो chiken म्हणजे तू ठरव. मी चाललो, बाय.
नुसता मोबाईल, नुसता मोबाईल हा, तेवढं सोडून काहीच नाही. बघायचं कशी बनवते, म्हणजे नंतर तुम्हाला बनवायला उपयोगी येईल.
येते येते मला येते बनवून.
धरा बना मग.
बनव बनव बनव.
नाही बनवा.
नाही बनव.
नाही येतोय ना तुम्हाला.
नाही नाही येत नाही मला. काय चुकून जर तुझ्या chiken मध्ये तू मुद्दाम मटणाचे पीस काढून घेशील, थांबवतो इथंच बघत जाऊ. काढलं बिडलं तर बरं आमचे दोन खडे कमी होते.
माझे दोन खडे तुम्ही घ्या.
नको मटण कुठं, chiken कुठं. बरं असा मसाला असा झाला पाहिजे chiken सुका,
काय
असं जरा झणझणीत झाला पाहिजे.
परत म्हणू नका मग का लई झणझणीत झालंय म्हणून.
पण देणार आहे ना मला का नाही?
काय मी नाही chiken देणार, तिकडं तिकडं मटणाचं बघून घ्या.
नाही सुका बनवलं ते दोन तीन पीस, जास्त नाही. तुझ्या काही इच्छा खायची.
आमचं बघू बरं कुठपर्यंत शिजलाय.
म्हणजे आता ते खायला बसायच्या आधी निम्म शिम्म संपून जाईल.
हा तुला काय मी काय काय हे वाटलं का? माणसानं तसं बिना मसाल्याचाच खावा.
मग कशाला हे केलंय मसाला?
आता तुम्ही म्हणता तर असं कर.
बिनकामान धामाचं मला हे करायला लागला. भाजी झाली.
चल बाबा, आता मी करतो मटणाचा रस्सा टेस्ट. हा बघा आमच्या मटणाचा रस्सा, मटणाचा सूप.
काय वेगळं आहे का? सेम तर दिसतंय, पिवळं पिवळं.
हा याला म्हणतात रस्सा सूप. हा हा हा
मला तर सेमच दिसतंय.
त्या काय काय टाकले तुला
कशात?
त्या chiken, सुक्या chiken मध्ये?
कांदा, खडा मसाला, टोमॅटो, कढीपत्ता, आता लाल तिखट टाकले.
मसाला तर दिसत नाही त्यात.
आता वाटतंय का नाही झणझणीत? आलं का नाही तोंडाला पाणी?
बघू आता खाली कळेल.
बस की एवढा मसाला, जास्त नाही ना.
बस बस बस, आमचं मटण जाऊ दे.
नवाल तुमचा मटण ना. जरा पिवळं पाणी टाकते ना.
हा हा
आता बघायचं नाही, मी मस्त बटर टाकणार आहे.
हा टाक बटाटा, काय टाकायचा टाक, मला नकोय.
देणारच नाही. चला बाबा, आता लय भूक लागली मला पण. हा हा chiken टाकून घेते पहिला.
हे झालं का? काय झालं? chiken झालं तुझं? बघू.
झालं.
हा अरे मला थोडं दोन तीन पीस द्या. कोथिंबीर टाक, कोथिंबीर टाक त्या chiken मध्ये.
का बरं तुम्हाला खायचं म्हणून
वा बटर नाही टाक बाबा, दे तर दे, देऊ नको.
ते खायला नाही. हे बंद करून ठेवून देते आता chiken.
काय
हे बघा,
हम्म कर बरं. आमचं मटण पण शिजलंय. मटणाचा आमचा रस्सा दे ना करून आम्हाला.
मी बनवून देईल, पण मी सांगेल ते ते
म मट मटण एक नंबर शिजले. हे बघ, याच्यात पिवळा सूप पण नाही राहिला. आता आपण मटण बनवूया. मी फक्त ऍक्टिंग केली, बनवणार हीच. हे बघा मटण शिजले, म्हणजे मटण पहिलं आपण शिजून घेतले आणि आता त्याचा मस्त झणझणीत रस्सा बनवतो. आता हे लागलेत बनवायला,
भूक लागली आता लय जास्त.
त्यांना मटण नाही आवडत पण रिक्वेस्ट केली बाबा, म्हणलं दे आमचं मटण बनवून. काय टाकायचे
अद्रक लसूण
हे? ते अद्रक लसूण पेस्ट टाकतात.
मग काय
जळले जळले
नाही.
जिरा
हा, किती झणझणीत पाहिजे?
बघ, बास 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 ना बास ना,
आता तुम्हीच तर म्हणले झणझणीत बनव.
एवढ्या झणझणीत नको ना. ते काय
ते धना पावडर, कांदा
मग ती ग्रे ती कांद्याची ती पेस्ट केली ते कधी टाकणार?
ते टाकते ना आता लगेच. जास्त पडत पण नाही पटापटा. स्टॉप करा.
ती ग्रेव्ही राहील टाकायची. पाणी वत, पाणी वत, जळालं जळालं जळ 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 जळ. हा मस्त रे मस्त रे, thank you thank you का मत मटणाचा रस्सा बनवून दिला, धन्यवाद धन्यवाद. दे मी हल्ली दे
आता झालं ना,
दे दे. आता काय करायचं मला पण शिकव जरा.
म्हणून तर म्हणत होते तुम्हाला लक्ष द्या.
मला जर शिकवलं ना तर मग मी तेवढाच हातभार लावेल ना तुला. अरे मस्त मस्त, thank you. बस बस बस. हा छान प्रकारे अशी ग्रेव्ही झाली बघा मटणाची. हा ते आता फक्त मटण जरा ग्रेव्ही शिजली का मस्त मटण टाकून देतो. कोथिंबीर पण कापा. काय सगळं काम मी करायचं, मग तू काय करणार?
हा, तुम्हीच केलं नाही का सगळं?
हा आपल्या ग्रेव्हीला बघा छान तीळ सुटलाय. टाकून ना रे, परत म्हणशील का टाकला काय?
हा टाका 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 आता, तेवढी तरी मदत म्हणजे पटकन bhakri करून घेते मी.
कर कर. हा मस्त मस्त मटणाचा रस्सा झालेला आहे. याला आता जरा शिजूया आपण थोडासा, कारण की मटण भरपूर शिजलंय त्याच्यामुळे उगाच जास्त शिजलं का मग पण मजा नाही राहत.
हे बघ, बस का एवढा हो तू पण थोडा पुरेल ना, chiken पण आहे ना. हा
टाका थोडस मग,
पण उकळी आली का बंद करायची लगेच.
थोडंसं टाका बस.
बस. तर <clears throat> आपलं मटण बनवून रेडी, आता फक्त जेवायची बाकी आम्ही.
आणि bhakri कोण करणार?
अरे हा, bhakri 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 थांब. आपल्या मटणाच्या रश्श्याला छान उकळी आली. आपण टाकूयात कोथिंबीर आणि गॅस करूयात बंद. पटपट आवर ना, भूक लागली किती मला.
हे झालं आता पटपट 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 पटपट.
गोल करा नाही तर उदाळ शेंदोळा बनवशील.
हा उदळा शेंदोळा तर जशा जमतात तशा करते.
तुला येते बाजरीची भाकर?
मग काय तुम्हाला काय वाटलं येत नाही?
एवढे दिवस बनवलं नाही.
एवढे दिवस मुहूर्त नव्हता निघत. बघा झाली का नाही गोल.
अरे वा वा वा, मस्त मस्त.
बसा जेवायला.
तू तर सेम मदर सारखी bhakri बनवते.
नाही त्यांच्या एवढ्या चांगल्या नाही जमते, पण हाय जरा बऱ्यापैकी.
टाक बरं. अरे वा, मोडली पण नाही. मला वाटलं तव्यावर टाकताना मोडल.
अरे कलते कुठे गेली पटकन?
तुला काही ध्यान नाही तो आहे ना, सगळं ऐन टायमाला असते.
हा ना, इकडं भातामध्ये आली.
कर पलटी मोडशीला हळू. वा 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 वा, नाही तुला भाकर येते म्हणायची.
हा झाली झाली. हा मग
घे चल पटपट bhakri बनव. आता भाजली जाऊ दे, आता जेवायलाच.
मित्रांनो आता मी bhakri बनवते, तर चला आता आपण भेटूया डायरेक्टली जेवणाला.
मी मटणाचा रस्सा, हे सुका chiken, हे बाजरीची bhakri, कांदा, लिंबू तिकडे. चांगलं झालं रे.
मस्त,
नक्की.
एकच नंबर.
Thank you thank you.
नक्की ना?
हॉटेलपेक्षा भारी.
पूर्ण कसं झालं रे?
मस्त. अप्रतिम.
वंडरफुल.
ब्युटिफुल.
ब्युटिफुल पोरगी असते, मटण नाही.
उंगली उंगली अग अग्नी
काय काय अगली म्हणजे काय? खाऊन झालेला chiken लेग पीस.
काय बोलता ना?
अंड्याचा बलम पिवळा पिवळा.
काय कसं आहे?
मस्त मस्त.
मस्त मस्त.
वाव.
ओ.